या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
बेळंकी येथे डॉक्टर भाग्यश्री निकम यांच्या श्रीयांश क्लिनिकचे झाले उद्घाटन. अनेक लेडीज रुग्णांची झाली सोय. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथे डॉक्टर भाग्यश्री निकम यांच्या श्रीयांश क्लिनिक या हॉस्पिटलचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. या हॉस्पिटलमध्ये विशेष करून बेळंकी परिसरातील लेडीज रुग्णांची खास सोय झाली आहे. या हॉस्पिटलमध्ये स्त्रियांच्या विविध आजारावर निदान आणि उपचार तसेच ब्लड प्रेशर, शुगर, संधिवात, मूतखडा इत्यादी व्याधींवर निदान व उपचार करण्यात येणार आहेत. बेळंकी पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना डॉक्टर भाग्यश्री निकम म्हणाल्या.
नमस्कार, ST न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बेळंकी येथे नव्याने चालू करण्यात आलेल्या श्रेयांशी क्लिनिक लेडीज दवाखाना या ठिकाणी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नुकताच चालू करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी या दवाखान्यामध्ये डॉक्टर भाग्यश्री निकम या हॉस्पिटल चालवणार आहेत. तर आपण बेळंकी परिसरातील किंवा बेळंकी या गावातील सर्व रुग्णांना कशा प्रकारच्या ते सुविधा देणार आहेत, कशी सेवा देणार आहेत, त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मॅडम नमस्ते. तुमचं या बेळंकी नगरीमध्ये हॉस्पिटल चालू केल्याबद्दल आमच्या ST news मराठीच्या वतीने प्रथम तुमचे हार्दिक स्वागत. तुम्ही या बेळंकी गावामध्ये एक लेडीज डॉक्टर म्हणून तुम्ही आज काम करत आहात, कशा पद्धतीने रुग्णसेवा तुम्ही देणार आहात?
आता आपल्या इथं बेळंकीमध्ये जे स्त्रियांचे आजार असतील, मासिक पाळी असेल, इथले कोणतेही आजार असतील त्यांचे निदान आणि उपचार, इतर जनरल तपासणी असेल, ब्लड शुगर तपासणी, तसेच वाफेची सोय लहान मुलांची पण केलेली आहे आपण इथे.
Very good.
मुतखडा असेल, मूळव्याध असेल त्याचे निदान, त्वचेचे आजार असतील व त्याच्यावरही उपचार इतर आपण सर केलेले आहे. जवळ अटॅच आपल्याला लॅब आहे, त्यामुळे रक्त लघवी तपासणी असेल, मोफत त्वरित उपचार करता येतील पेशंटची.
त्वरित उपचार करता येतो. हां हां.
इतर जे आहेत स्त्रियांचे वगैरे गायनेकॉलॉजिस्ट असतील किंवा इतर कोणतेही असेल तर आपण पेशंट इथं डॉक्टरांना बोलून कन्सल्ट करू शकतो.
तर माझ्या मतामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ जे बाहेरचे आहेत किंवा बोलावं लागले तरी बोलवून त्यांना स्त्रियांच्यावरती परफेक्ट उपचार या ठिकाणी बेळंकीतच केले जातील असं मॅडमच्या सांगण्यातून येते. आणि या ठिकाणी तुम्ही आज बेळंकी गावामध्ये हॉस्पिटल चालू केलं, तुमचं खरोखर सर्व बेळंकीवासियांच्या वतीने अनेकदा हार्दिक अभिनंदन करून धन्यवाद देतो. नमस्कार.
Thank you sir.
या हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी कवठेमहांकाळ काँग्रेसचे अध्यक्ष संजय बापू हजारे, बनेवाडीचे उपसरपंच मनोज कुमार वावरे, डॉक्टर श्रीनाथ निकम, पांडुरंग सुतार, राजाराम तात्या गायकवाड, दिगंबर जाधव, संजय पवार, राजू चौगले व स्वप्नील रणदिवे इत्यादी सर्वजण उपस्थित होते. हॉस्पिटलचा
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.